नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय बेचाळीस. संत भानुदास महाराज. श्री गणेशाय नमहा. पैठण येथे एक सूर्य उपासक ब्राह्मण राहत होते. त्यांना एक पुत्र झाले. ते मोठे झाल्यावर त्यांच्या पिताजींनी त्यांची मुंज केली. एके दिवशी त्यांच्याकडून विद्या अभ्यासात काहीतरी चूक झाली म्हणून त्यांचे वडील रागावले. वडिलांच्या भीतीने ते अरण्यात पळून गेले आणि एका देवळात लपून बसले. ते सूर्यनारायणांचे भुयारी मंदिर होते. त्यांनी त्या मूर्तीला नमस्कार केला आणि तेथेच बसून राहिले. त्यावेळी त्यांचा तो मनोभाव पाहून सूर्यनारायण ब्राह्मणाच्या रूपात तेथे प्रकट झाले. त्यांनी त्यांना पोटभर दूध पाजले आणि त्यांना अभय देऊन म्हणाले, वत्स, भिवू नका, पांडुरंगांचे स्मरण करत राहा. तुमच्यावर काही संकट आल्यास मी स्वतः त्याचे निवारण करीन. मग देवळाबाहेर येऊन ते अदृश्य झाले. असे सात दिवस लोटले. त्यांचे आई वडील त्यांचा शोध घेऊन थकले. एके दिवशी ते भुयारातून सहज बाहेर आले असताना एका ब्राह्मणाने त्यांना पाहिले. त्याने त्यांना हाक मारली, पण ते त्वरेने भुयारात लपले. त्या ब्राह्मणाने हा वृत्तांत त्यांच्या जन्मदात्यांना सांगितला. ते कुशल वृत्त ऐकून माता पित्यांचा जीव भांड्यात पडला. काही गावकऱ्यांना बरोबर घेऊन ते दोघे अरण्यातील त्या ओसाड मंदिरापाशी आली. त्यांनी दिवट्या घेऊन त्या अंधाऱ्या भुयारात प्रवेश केला. तेथे त्यांचे पुत्र सूर्यमूर्तीच्या चरणांवर डोके ठेवून निजलेले दिसले. त्यांनी अश्रू भरल्या नयनांनी आपल्या मुलास आपल्या हृदयास धरले आणि वात्सल्याने थोपटले. ते सापडल्यामुळे त्यांची सर्व चिंता नाहीशी झाली होती. लोकांनी त्यांना विचारले, तुम्ही येथे कसे राहिलात? काय खाल्लेत? तुम्हाला भीती नाही वाटली? ते म्हणाले, येथे एक तेजस्वी ब्राह्मण रोज येतात. ते मला पोटभर दूध प्यायला देतात. त्यामुळे माझी तहान भूक भागते. त्यांनी मला पांडुरंगांचे नाव घ्यायला सांगितले, म्हणून मला भीती वाटली नाही. ते ऐकून लोकांना मोठे आश्चर्य वाटले.
ते त्यांच्या वडिलांना म्हणाले, विप्रवर्य, तुम्ही धन्य आहात. सूर्यनारायणांच्या कृपेने प्राप्त झालेल्या या तुमच्या पुत्राला साक्षात भास्कर प्रसन्न आहेत. म्हणून यापुढे यांच्यावर रागावू नका आणि यांना भानुदासच म्हणा. अशा प्रकारे त्या ब्राह्मण पुत्रांचे भानुदास असे नाव पडले. त्यांचे मातापिता त्यांना त्याच नावाने हाक मारू लागले. या घटनेनंतर ते कधीही त्यांच्यावर अभ्यासावरून रागावले नाहीत. पुढे लग्नाला योग्य झाल्यावर आई-वडिलांनी त्यांचा विवाह करून दिला. त्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या आई-वडिलांनी इहलोकीची यात्रा संपवली. भानुदासांचे लग्न झाले. त्यांना मुले बाळे झाली. पण त्यांचे चित्त प्रपंचात गुंतेना. ते पोटापाण्याचा उद्योग करत नसत. उदास वृत्तीने राहून पांडुरंगांचे नित्य भजन करणे हाच त्यांचा छंद होता. त्यामुळे मुलाबाळांची आबाळ होऊ लागली. आपल्या संसाराची ही दैन्य अवस्था पाहून त्यांच्या पत्नी अहोरात्र तळमळत असत. म्हणून एके दिवशी दोन चार गृहस्थांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, भानुदास, तुम्हाला बायको आहे, मुले आहेत, त्यांना जगण्यासाठी अन्न वस्त्र लागते. हे तुम्हाला कसे कळत नाही? तुमचे आई वडील होते तेव्हा त्यांनी संसारगाडा कसाबसा हाकला, पण आता प्रपंचाची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुमच्याकडे फारसे शिक्षण नाही, उदरनिर्वाहाचे साधन नाही, मग तुमचे कसे होणार? म्हणून आम्ही तुम्हाला शंभर रुपयांचे भांडवल उभे करून देतो. त्यातून कापडाचा धंदा करा. आलेल्या नफ्यातून कुटुंबाचे पालन पोषण करा. त्यातून हळूहळू धंदा वाढवा आणि यथावकाश आमची मुद्दल परत करा. त्यांच्या म्हणण्याला भानुदासांनी होकार देताच त्या सद्गृहस्थांनी त्यांना कापड खरेदी करून दिले. मग इतर व्यावसायिकांना त्यांना मदत करण्याची विनंती करून भानुदासांना त्यांच्यासमवेत बाजारात पाठवले. त्या कापड विक्रेत्यांनी भानुदासांना व्यवसायासाठी आवश्यक असणारे सर्व तंत्र शिकवले. त्यांची भाषाही शिकवली आणि वेळप्रसंगी स्वतःच्या फायद्यासाठी कसे खोटे बोलावे याचेही मार्गदर्शन केले.
पण हा विचार भानुदासांना अजिबात पटला नाही. ते म्हणाले, मी गिऱ्हाईकांना खरे तेच सांगीन, मग त्या व्यवहारात मला काही मिळाले नाही तरी चालेल. ते ऐकून सर्व व्यापाऱ्यांनी त्यांना वेड्यात काढले आणि यांच्या नशिबी भीक मागणेच लिहिलेले आहे असे म्हणून लोक त्यांना हसू लागले. बाजारात गेल्यावर भानुदास आलेल्या गिऱ्हाईकांना एकच योग्य दर सांगत असत आणि त्यात त्यांना किती नफा मिळणार आहे हेही सांगत असत. ते कधीही ग्राहकांची मनधरणी करत नसत. या भावात परवडले तर घ्या, नाहीतर दुसऱ्या दुकानात जा असे बोलून नामस्मरण करत बसत असत. हळूहळू त्यांच्या सच्चाईवर विश्वास बसून लोक त्यांच्याकडेच कापड खरेदीसाठी येऊ लागले. त्यामुळे इतरांच्या धंद्याला झळ पोचू लागली. त्यांची चलती पाहून ते त्यांचा द्वेष करू लागले. यांना आपल्यात घेतल्यापासून आपले दिवाळे निघाले आहे असे म्हणू लागले. मग त्यांच्या मनात आपल्या धंद्यातील या प्रतिस्पर्ध्याचे कसे नुकसान करता येईल हा एकच विचार खदखदू लागला. त्यांना लवकरच तशी संधी मिळाली. एके दिवशी घोड्यावर कापड लादून ते दुसऱ्या गावी निघाले. मार्गातील एका गावात त्यांचा रात्रीचा मुक्काम केला. त्या दिवशी तेथील देवळात एकादशीनिमित्त हरिकीर्तन होते. ते कळताच भानुदास तिकडे जाण्यासाठी निघाले. त्यांनी इतरांनाही चलण्याचा आग्रह केला, पण ते आले नाहीत. तेव्हा त्यांनी त्या मंडळींना त्यांचा घोडा व कापड सांभाळण्याची विनंती केली. याचा त्यांना राग आला. लोक म्हणाले, आपल्या सामानाची एवढी काळजी वाटते तर कीर्तनाला कशाला जाता? या समयी आम्ही इतके थकलो आहोत की कोणी चोर दस्यू आल्यास आम्ही त्याच्याशीही दोन हात करू शकणार नाही, तर तिथे तुमचे सामान आम्ही काय सांभाळणार? ते तुम्ही दुसरीकडे नेऊन ठेवा. अशा प्रकारे त्यांच्याकडून नकार मिळताच भानुदास पांडुरंगांवर हवाला ठेवून कीर्तनाला निघून गेले. तेव्हा त्यांची पाठ वळताच त्या दुर्मती व्यावसायिकांनी संगनमत करून त्यांचा घोडा सोडून दिला आणि कापडाचे तागे एका खोल खड्ड्यात टाकून दिले.
तेव्हा भानुदासांवरील हे संकट पाहून स्वतः भक्तवत्सल पांडुरंग त्यांच्या मदतीस धावले. त्यांनी ब्राह्मणाचे रूप घेऊन त्यांचा घोडा धरून ठेवला. इकडे ते व्यापारी भानुदासांची निंदा करीत बिऱ्हाडी हसत खिदळत बसले होते. तेवढ्यात सशस्त्र दरोडेखोरांच्या एका टोळीने त्यांच्यावर धाड घातली. त्यांना मारहाण केली आणि अश्वांसहित त्यांचे सर्व कापड व रुपये लुटून नेले. ते मदतीसाठी रडत ओरडत होते, पण कोणीही धावून आले नाही. अशा प्रकारे भानुदासांचा छळ केल्याबद्दल पांडुरंगांनी त्यांना शिक्षा केली. इकडे कीर्तन संपले, आरती झाली आणि प्रसाद वाटपही झाले. हरिदासांना वंदन करून भानुदास बिऱ्हाडाकडे निघाले. वाटेमधील चौकात एक ब्राह्मण आपला घोडा धरून बसला आहे असे त्यांना दिसले. त्यांना पाहताच घोडा खिंकाळला. त्यावरून तो आपलाच घोडा आहे अशी भानुदासांची खात्री झाली. तेवढ्यात तो ब्राह्मण अदृश्य झाला. ते पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. हा काय प्रकार आहे हे त्यांना कळेना. घोड्याला घेऊन ते बिऱ्हाडी परतले. तेथे बरोबरीचे व्यापारी कपाळाला हात लावून मोठ्याने रडत होते. त्यांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि त्यांनी त्यांच्या बाबतीत केलेल्या कपटकृत्याबद्दल भानुदासांची क्षमाही मागितली. त्यांनी त्यांचे सांत्वन करून त्यांना धीर दिला. त्यावेळी पांडुरंगांनी विप्रवेश घेऊन आपला घोडा कसा सांभाळला याचे त्यांना मनस्वी वाईट वाटत होते. त्यांनी त्याच क्षणी ज्या कर्मासाठी माझ्या भगवंतांना कष्ट पडले ते कर्म मी पुन्हा कधीच करणार नाही असा दृढ निश्चय केला आणि आपला पैसा, घोडा व कापडाचे तागे त्या व्यापाऱ्यांमध्ये वाटून टाकले आणि ते पैठणला परत आले. मग अयाचित वृत्तीने राहून भगवंत भजन करत ते कालक्रमण करू लागले. ते हरिभक्तीपर कवित्व करायचे आणि सप्रेम कीर्तनही करायचे. त्यांच्या कीर्तनात पांडुरंग स्वतः नृत्य करायचे. भानुदासांच्या कीर्तनात भक्तीची उत्कटता होती. त्यांच्या संगतीने लोकही भक्तीची गोडी चाखू लागले. ते पांडुरंगांच्या भेटीसाठी मोठ्या आवडीने आषाढी कार्तिकीला पंढरपूरची वारी करत असत. अध्याय बेचाळीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.